नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सोपी गुंतवणूक या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत असा एक डेट फ्री Penny Stock म्हणजेच कर्जमुक्त कंपनी जी साठ रुपयाच्या खाली ट्रेड करत होती. अचानक असं सर्किट लागलं की कंपनीनं अप्पर सर्किट मारलं, तो पण नऊ पॉईंट आठ टक्क्याचा. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अशी एक बातमी आली की अचानक गडचिरोली डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेकडून कंपनीला एक पॉईंट एकावन्न कोटी रुपयाची मोठी ऑर्डर मिळाल्याचं जाहीर केलं. त्यानंतर या शेअर्समध्ये सुमारे नऊ पॉईंट आठ टक्क्याचं अप्पर सर्किट लागलं. कंपनीच्या ऑर्डरचा आपण तपशील पाहूयात. तर गडचिरोली डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेने या कंपनीकडून इंटरनेट बँकिंग सोल्युशन आणि supply, implementation, configuration, testing, maintenance व प्रोक्युरमेंट अशा सविस्तर सेवा मागवल्या आहेत. हा प्रकल्प चार आठवड्याच्या आत पूर्ण करायचा आहे. तर या कंपनीबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. या कंपनीचं नाव आहे ट्रस्ट फिनटेक लिमिटेड. स्थापना झाली आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये आणि ही कंपनी जी आहे, जवळपास या कंपनीकडं अठ्ठ्याण्णवपासून दोन हजार पंचवीसपर्यंतचा या कामाचा अनुभव आहे. कोणताही Penny Stock कसा ओळखावा? कंपनीचं मार्केट कॅप कमी असतं. या कंपनीचं मार्केट कॅप आहे एकशे सत्तेचाळीस कोटी आणि त्या कंपनीची शेअरची किंमत एक ते पन्नास रुपयापर्यंत असते. मग कं या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करताना आपण खूप जपून इन्व्हेस्ट केलं पाहिजे, कारण आपला जो पैसा आपल्याला जर बुडाला तर त्याचा काही फरक पडणार नाही. असाच पैसा या शेअरमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे, कारण भारतामध्ये खूप साऱ्या Penny Stock कंपन्या बुडाल्या आणि काही Penny Stock रॉकेट पण बनल्या. तर त्यासाठी आपल्याला स्वतःचं सविस्तर असं ॲनालिसिस केलं पाहिजे. तर आपण कंपनीबद्दल माहिती घेणार आहोत. ही कंपनी साधारणतः मार्केट कॅप आहे एकशे सत्तेचाळीस कोटी, करंट प्राईस आहे एकसष्ट रुपये. कंपनीचा हाय जो होता तीनशे एक रुपये, लो होता चोपन्न रुपये आणि फेस व्हॅल्यू आहे दहा रुपये. कंपनी ऑलमोस्ट डेट फ्री अशा प्रकारची कंपनी आहे. तर कंपनीचा आपण हाफ इयरली जे रिझल्ट्स आहेत ते पाहणार आहोत. कंपनीचा सेल्स जो होता चौदा पॉईंट सत्तावन्न कोटी, एक्सपेन्सेस जे होते नऊ पॉईंट पंच्याऐंशी कोटी, ऑपरेटिंग प्रॉफिट होता चार पॉईंट बहात्तर कोटी आणि प्रॉफिट बिफोर टॅक्स म्हणजे पाच पॉईंट अठ्ठावन्न कोटी एवढा होता. कंपनीला नेट प्रॉफिट तीन पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी एवढ्या प्रकारचा झालेला आहे हाफ इयरमध्ये दोन हजार पंचवीस. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये नेट प्रॉफिट होता पाच पॉईंट सव्वीस कोटी, मार्च दोन हजार चोवीसमध्ये पाच पॉईंट बावीस कोटी, नंतर सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये सात पॉईंट अठ्ठावीस कोटी. अशा प्रकारचा कंपनीचा हाफ इयरली जो रिझल्ट आहे तो पण चांगल्या प्रकारचा आहे. कंपनीचं प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट आपण पाहणार आहोत. मार्च दोन हजार चोवीस साली कंपनीचा जो सेल होता चौतीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी होता, एक्सपेन्सेस होते सतरा पॉईंट दोन कोटी, ऑपरेटिंग प्रॉफिट होता सतरा पॉईंट एकाहत्तर कोटी, प्रॉफिट बिफोर टॅक्स सोळा पॉईंट एकोणसत्तर कोटी आणि नेट प्रॉफिट झाला होता कंपनीला बारा पॉईंट पन्नास कोटी. तोच मार्च दोन हजार तेवीसमध्ये नेट प्रॉफिट होता चार कोटी. मार्च दोन हजार बावीसमध्ये एक पॉईंट चौतीस कोणी कोटी आणि मार्च दोन हजार एकवीसमध्ये दोन पॉईंट वीस कोटी अशा प्रकारचा कंपनीला हा बॅलन्स शीट आहे. अशी मजबूत अशा प्रकारचं प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट आहे. तर कंपनीवरती कर्ज किती आहे? तर कंपनीवरती मी जसं तुम्हाला अगोदरच्या स्लाईडमध्ये सांगितलं होते की कंपनी ऑलमोस्ट डेप्ट फ्री आहे. तर इथं आपण कसं चेक करायचं की कंपनी डेप्ट फ्री आहे का नाही? तर बॅलन्स शीटवरती तुम्हाला बॉरोईंग दिसतंय. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कंपनीवरती झिरो पॉईंट झिरो अशा प्रकारचं बॉरोईंग आहे, म्हणजे कसल्याही प्रकारचं कर्ज नाही. तर कोणतीही कंपनी घेताना स्मॉल कॅप असू देत, मिड कॅप असू देत किंवा Penny Stock असू दे, कशी ओळख चांग कशी ओळखावी की कंपनी चांगली आहे का नाही? प्रमोटरची हिस्सेदारी जर पंच्याहत्तर टक्क्यापासून पन्नास टक्क्यापर्यंत असायला पाहिजे तर ती कंपनी चांगली आहे. एफ I S आहेत zero point zero nine percent, D I S आहेत one point fourteen percent, public आहे two nine point two nine two nine point nine two percent अशा प्रकारचा याचा शेअर होल्डिंग पॅटर्न आहे. तुम्ही जर मार्च दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस हा जर कम्पेअर केला प्रमोटरचा शेअर होल्डिंग पॅटर्न तर तो तुम्हाला कमी झाल्याचा दिसतो. एक गव्हर्नमेंटची एक गाईडलाईन्स आहे की क कोणत्याही प्रमोटरनी पंच्याहत्तर टक्क्याच्या आतमध्येच त्याची होल्डिंग ठेवायची आहे. पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जर जास्त होल्डिंग असेल तर त्याने ती होल्डिंग त्याची विकायची असते. त्या नियमामुळे या कंपनीनं स्वतःची हिस्सेदारी पण कमी करून ठेवलेली आहे. तर अशा प्रकारचा आपण ही पूर्ण माहिती पाहिली आहे. अशा प्रकारचा आपण कोणताही शेअर घेण्या अगोदर त्या शेअरमध्ये तुम्हाला काही धोके आहेत का ते चेक केले पाहिजेत आणि नंतरच तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. अशा काही मोठ्या ऑर्डर मिळतात, माहोल विश त्यामध्ये माहोलात विश्वास निर्माण होण्याची शक्यता असते. कर्जमुक्त कंपनी असून ही कंपनी I T प्रकल्प जिंकते, हे दोन्ही सकारात्मक स संकेत आहेत. पण भाव सतत वाढण्याची शक्यता. भविष्यात अशाच ऑर्डर आल्यास स्टॉकची किंमत आणखी वाढू शकते. धोके देखील विचारात घ्यायला हवेत. Penny Stock खूप व्हॉलेटाईल असतात. पन्नास रुपयाचा पाच रुपये पण होतो आणि पाच रुपयाचा पन्नास रुपये पण होतो. हा एक एकल ऑर्डर असू शकतो. त्यावर अवलंबून न राहता हे याच्यामधील धोके ओळखले पाहिजे आणि मगच तुम्ही स्वतःचं ॲनालिसिस करून तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारूनच यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलं पाहिजे. जर तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर सोपी गुंतवणूक या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.